हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे स्वीट कॉर्न आहेत बरं का, शिजवून घेतलेले. ह्याला ना चांगलं स्वच्छ धुतलं, सोलून मीठ टाकून ह्या कुकरमध्ये शिजवलं 3 शिट्ट्या घेऊन. आता हो का, ह्या स्वीट कॉर्नला मी असं सोलून बाजूला केलं. एकदम मऊ आणि छान आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये ना मी बटर वगैरे टाकणार नाही, चांगलं तूप टाकणार आहे. हो का, हो का, तूप टाकले. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडं मीठ टाकायचं. थोडंसं टाकायचं, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. हो का. आता ह्या मसाल्याच्या डब्यामधली थोडी मिरची टाकायची. हो का, मिरची टाकली. थोडा काळा मसाला टाकायचा, आपल्याला लागेल तेवढंच टाकायचं, जास्त तिखट करायचं नाही. हो का. आता ह्याच्यामध्ये चॅट मसाला टाकायचा, चॅट मसाला टाकायचा थोडा. चवीला लागेल तसंच टाकायचं सगळं. आता ह्याच्यात लींबू पिळायचा आहे आपल्याला. आता हे सगळं पाणी आपल्याला ह्याच्यातलं खलास द्यायचं. आता काय करायचं, हे आहेत ना मक्याचे कणसं सोललेले दाणे, ते ह्याच्यात टाकायचे. बघितलं का? न सोलता सुद्धा ह्याला वरून सुद्धा तुम्ही लावून खाऊ शकता, पण ते अंगावर पडतंय, चिकट होतंय अंग. हे असं करून खाल्लं खूप टेस्टी लागतंय बरं का. आता हे चांगलं हलवते आणि दाखवते. बघा, हे सर्व करण्यासाठी तयार झाले बरं का. हे सर्व मसाला तयार करून तुम्ही हे अशी मका असते ना, ह्याच्यावरून सुद्धा लावला तर चालतंय बरं का. सगळा मसाला तयार करायचा, त्याच्यामध्ये सगळं टाकून आणि असं वरून पण ह्याला लावून खायचं, चांगलं लागतं. नाहीतर ह्याला लींबू, मीठ, मिरची लिंबावर टाकायची अशी, आणि ती सुद्धा ह्याला घोळसून खायची, चांगली लागते बरं का. आता हे काही सर्व करण्यासाठी तयार झाले. मीठ मात्र थोडं टाकायचं, का तर आपण अगोदर मीठ टाकून शिजवून घेतलेले असते. तर माझी जर ही स्वीट कॉर्नची स्नॅकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या स्वीट कॉर्नच्या स्नॅकची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.